ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. आता तुम्ही म्हणाल हे गाणं कशासाठी? तर याच गाण्याचा अर्थ सांगणारा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. माणसाला घडवण्यात, बिघडवण्यात, संकटावर मात करण्यास परिस्थिती शिकवते. म्हणूनच गरिबी वाईट नसते. खरं तर हीच गरिबी आपल्याला लढायला शिकवते असे म्हटले जाते. त्याआधी तुम्ही जर HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. जबाबदारी ही वय पाहून येत नाही, पण एकदा आली की खांदे मजबूत करून जाते. असाच एका महिलेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर viral होत आहे. संघर्षाचा आवाज तुम्ही कधी ऐकला नसेल, मात्र हा व्हिडिओ पाहून संघर्षाचा आवाज कसा आणि किती मोठा असतो हे पाहायला मिळत आहे. अनेक लोक आपल्या परिस्थितीवर नाराज असतात, मात्र आजूबाजूला काही लोक असे असतात त्यांच्याकडे बघितल्यानंतर त्यांना आपण खूप सुखी असल्याची जाणीव होते. हो, कारण जगात असे अनेक लोक आहेत ज्यांची परिस्थिती गरीब असतेच. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता ही महिला ऐरणीवर घाव घालत आहे. यावेळी ती अतिशय मेहनतीनं हे काम करताना दिसत आहे. तिचा संघर्ष पाहून प्रत्येकाला तिची दया येईल. या व्हिडिओतून संघर्षाचा आवाज किती मोठा असतो हे दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.